नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण एक नवीन वनस्पती जिचं नाव आहे गुंज, हे नाव तुम्ही ऐकलं असेल, तर या वनस्पतीविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. आपण तोडून घेऊया थोडंसं. हे बघा, असं याच्यामध्ये हे गुंजा असतात. तर पूर्वीच्या काळी सोनं मोजण्यासाठी याचा उपयोग केला जात होता. तर याचा उपयोग का केला जात असेल, तर या जे गुंज आहेत हे वजनाने सगळ्या गुंजा हे एकसारख्याच भरतात. कुठली जरी गुंज घेतली आपण, याचं वजन केलं तर हे सगळ्याचं सारखं असतं. त्यामुळे सोनं मोजण्यासाठी याचा उपयोग केला जात होता. आणि याच्यामध्ये 2-3 प्रकारचे जात असतात, जसं पांढऱ्या, काळ्या, हे लाल म्हणतात या गुंजाला. आणि हे जे गुंज आहेत हे डोळ्याच्या सारखे दिसतात बघा, डोळ्याच्या आकारासारखे असं. जसं आपण डोळ्याला इथं पांढरा हे असतं डोळ्याच्यामध्ये टिक्का, तर तसं याला काळं आणि मध्ये इथं पांढरं दिसतं आणि इथं बाजूला लाल आहे, तर याला गुंज असं म्हणतात. आणि याचा जो पाला असतो, हा पाला, या पाल्याची चव हे गोड असते, गुळचट असते या पाल्याची चव. आणि याची जे पानं असतात ते एकाड एक असतात. आणि याचे वेल असतात, याचे जे झाड आहे ते असं दुसऱ्या झाडाला सहाय्यानं असं वर चढतं. हे जे वेल आहेत आणि हे पक्व झाल्यानंतर याचं बी सुरुवातीला हे हिरवट रंगाचं असतं आणि पिकल्यानंतर असं हे शेंग आपोआप अशी उलते आणि त्यातून हे बी आपल्याला दिसतं. आता सध्या हे पिकलेलं आहे आणि पिकून नंतर पुन्हा आपोआप गळून खाली पडतं. हे बघा, तर आज आपण औषधे याच्यासाठी आपण हे जमा करून घेणार आहोत इथं गुंजा याच्या, कारण नंतर एकदा हे पिकल्यानंतर हे आपल्याला मिळणार नाहीत, कारण हे खाली पडून जाणार आहेत. त्यासाठी आज आपण जमा करून घेणार आहोत. करा बंद. तर बघू शकता इथं आम्ही हे जमा केलेले आहेत हे गुंजा. तर अशा पद्धतीचं हे असतं शेंगा याच्या, आणि या शेंगामध्ये याच्या गुंजा आहेत बघा. तर बऱ्याच प्रमाणात आम्ही जमा केलेले आहेत बघा इथे. हे अशा पद्धतीने असतात. हे शेंगा अशी असते सुरुवातीला आणि हे नंतर पक्व झाल्यानंतर हे फुटून याच्या शेंगा याच्यातून बी दिसतात, हे जे गुंजाचे आहेत. तर इतके जमा आम्ही केलेले आहेत आज.
तसेच गुंज या वनस्पतीचे औषध उपयोग पण आज आपण पाहणार आहोत. तर याचा पहिला उपयोग म्हणजे डोक्यास टक्कल पडून केस गेल्यास, यालाच इंद्रलुप्त, चाई किंवा कोणी उंदरी असे म्हणतात. यावर लाल गुंजेचे चूर्ण हे मधात घोटून त्या टक्कल पडलेल्या जागेवर असं साधारणपणे 1 महिना लावायचा आहे. त्यामुळे हे जे चाई किंवा उंदरीमुळे जे गेलेले केस आहेत हे केस नक्कीच येतात. तसेच याचा आणखीन दुसरा उपयोग म्हणजे काविळेवर पांढऱ्या गुंजेची पाने चिलमेत भरून धूर ओढावा, असे दररोज सकाळी 7 दिवस करावे. यामुळे कावीळ हा रोग जातो. तसेच काही कारणाने आपला जर आवाज बसला असेल, म्हणजे जसे की मोठ्याने गाणे म्हणणे, ओरडणे, या कारणाने जर आवाज बसला असेल तर याच्यामध्ये या पांढऱ्या गुंजेची पाने हे चावून रस गिळीत जावा किंवा पांढऱ्या किंवा लाल कोणत्याही गुंजेची जी पाने आहेत ही चावून रस गिळीत जावा. यामुळे आपला आवाज हा मोकळा होतो. तसेच गंडमाळेवर पांढऱ्या किंवा लाल गुंजा या लिंबूच्या रसात, म्हणजे लिंबू म्हणजे जो आपण खातो तो लिंबू, याच्या रसात घोटून साधारणपणे 14 दिवस लावावा. यामुळे गंडमाळ ही जाते. तसेच याचा आणखीन दुसरा उपयोग म्हणजे आलेले तोंड व तोंडातील चट्टे यावर पांढऱ्या गुंजेची पाने व साखर ही एकत्र वाटून याची गोळी करायची आहे आणि ही गोळी तोंडात धरून याचा रस गिळत जायचा. असे साधारण 7 दिवस करावे. यामुळे आलेले तोंड व तोंडातील चट्टे हे जातात. अशी ही बहुउपयोगी वनस्पती असून याचा आपण घरीसुद्धा म्हणजे याचा एका कुंडीमध्ये लावून याचे जोपासन करू शकतो. धन्यवाद.